फौजदार चावडी पोलीस ठाणे सोलापूर शहर डी.बी पथकाची कामगिरी. सोलापूर जिल्ह्यात मालाविषय गुन्हे करणारे रेकॉर्डवरील आरोपींचा शोध घेऊन त्यांना पोलीस ठाण्यास आणून त्यांचे डोजियार फॉर्म भरून घेऊन पोलीस ठाणे हद्दीत तसेच सोलापूर शहर हद्दीत मालाविषयक घडणाऱ्या गुन्ह्यांना प्रतिबंध करणे कामी सदर आरोपींवर निगराणी ठेवण्यासाठी उचलले महत्त्वाचे पाऊल. सध्या फौजदार चावडी पोलीस ठाणे सोलापूर शहर तसेच सोलापूर शहर हद्दीत घडत असलेल्या मालाविषयक गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या रेकॉर्डवरील असलेली आरोपी नामे माऊली शैलेश मुद्दे, राहणार बुधवारपेठ, बाळीवेस, वडार गल्ली, सोलापूर. ग्रंथराज उर्फ मंथन बसप्पा महिंद्रकर, वय एकोणीस वर्ष, राहणार रमाबाई आंबेडकर नगर, उद्यानच्या पाठीमागे, सोलापूर. कुणाल किसान कांबळे, वय एकोणतीस वर्ष, राहणार रमाबाई आंबेडकर नगर, उद्यानच्या बाजूला, सोलापूर. केशव उत्तम फडतरे, वय सत्तावीस वर्ष, राहणार शेटेवस्ती, लक्ष्मीपेठ, मरियाई मंदिरजवळ, सोलापूर. गणेश किसन बोधवाले, वय सव्वीस वर्ष, राहणार बेडरपूल लष्कर, सोलापूर. राहुल बाळासाहेब जाधव, वय तीस वर्ष, राहणार उत्तर कसबा, कैकाड गल्ली, घर नंबर चारशे सहा, सोलापूर. श्रीकांत विष्णू वाघमारे, वय अडोतीस वर्ष, मेंगाणी नगर, बार्शी रोड, बाळे, सोलापूर. कल्याण निवास घुगे, वय बावीस वर्ष, राहणार S M C colony, Budhwar Peth, Solapur. Badal Ashok Bansode, वय बावीस वर्ष, सिद्धेश्वर पेठ, रेहमत बीट टेकडी, सोलापूर. अभिषेक राजू लोंढे, वय तेवीस वर्ष, मनोहरनगर झोपडपट्टी, निराळे वस्ती, सोलापूर. नवनाथ देवीदास शिंदे, अडोतीस वर्ष, राहणार निराळे वस्ती, सोलापूर. श्रीकांत मोतीलाल शिंगे, वय पस्तीस वर्ष, राहणार सिद्धार्थनगर सोसायटी, सोलापूर. शिवम चंद्रकांत अलकुंटे, वय सव्वीस वर्ष, राहणार पंचवीस, बुधवारपेठ, वडार गल्ली, सोलापूर. गणेश उत्तम चव्हाण, वय पस्तीस वर्ष, राहणार न्यू बुधवारपेठ, सोलापूर. शमीम शाबुद्दीन शेख, वय चोवीस वर्ष, राहणार हजी हजरत खान चाळ, मोरारजी पेठ, सोलापूर. अभिजित रमेश जाधव, वय पस्तीस वर्ष, चारशे दहा, उत्तर कसबा, सोलापूर. अजय हरी मुद्दे, वय पंचवीस वर्ष, राहणार तीनशे अठ्ठ्याऐंशी, उत्तर कसबा, महात्मा गांधी रोड, सोलापूर. प्रसाद काशीद भागवत, वय एकोणचाळीस वर्ष, राहणार एकशे एकोणतीस, मोरारजी पेठ, अशोक कामटे साहेब रेस्ट हाऊस, सोलापूर. विकास जालिंदर गावडे, वय चाळीस वर्ष, राहणार एकशे अठ्ठ्याऐंशी, जुना पुणा नाका, बुधवार पेठ, सोलापूर. रोहित भीमा गवळी, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार अठरा, मारुती मंदिरजवळ, गवळी वस्ती, देगाव रोड, सोलापूर. या आरोपितांना पोलीस ठाण्यास आणून त्यांना हजेरीवरील सर्व अंमलदारांना दाखवण्यात आले आहे.
सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त श्री एम.राजकुमार, सोलापूर पोलीस उपायुक्त परिमंडळ श्री विजय कबाडे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक प्रताप पोमन, वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत, दुय्यम पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, पोलीस हेड कॉन्स्टेबल बाराशे सतरा Parit, police head constable Pravin Chunge, Shivanand Bhimde, police constable Nitin More, police constable Pankaj Ghadge, police constable Amol Kharatmal, police constable Suraj Sonwalkar, police constable Dnyaneshwar Gaikwad, police constable Atish Patil, police constable Vinod Vatkar, police constable Shashikant Darade, police constable Tosif Shaikh यांनी केलेली आहे. दिले. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.